महाराष्ट्रात सुरू होणारे उन्नत पॉडकार तर दहा रुपयांना कोल्ड्रिंक्स विकण्याची शर्यत सुरू आहे. चीनच्या प्रयोगशाळेत सुपर डायमंड बनवण्यात आलेला आहे. तर आधार लिंक नसल्यामुळे दहा लाख लाभार्थी वंचित राहिले आहेत. भारताला समुद्राखालल्या केबलनं सिंगापूर फ्रान्सशी जोडण्यात येणार आहे. तर अमेरिकन क्रिकेट संघानं जागतिक विक्रम केलाय. पलाश सेन यांनी अक्षय कुमारचं कौतुक केलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज एकोणवीस फेब्रुवारी, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात महाराष्ट्रातल्या उन्नत पॉडकारची. मीरा भाईंदर महापालिका क्षेत्रामध्ये उन्नत पॉडकारचा प्रयोग राबवण्यात येतोय. वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी ही प्रणाली महत्त्वाची भूमिका पार पाडेल, असं प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलंय. वडोदरा इथं पॉडकारच्या प्रणालीचा त्यांनी आढावा घेतला. मेक इन इंडिया उपक्रमाअंतर्गत वडोदरा इथल्या स्पेशल इकॉनॉमिक झोनमध्ये स्वयंचालित पॉडकार उन्नत प्रणाली या प्रायोगिक तत्वावर विकसित करण्यात येत आहेत. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून दाट घनता असलेल्या शहरात याचा वापर करण्यासाठी चाचपणी करण्याच्या उद्देशानं सरनाईक यांनी या प्रकल्पाला भेट दिली. न्यूट्रॉन ईव्ही मोबिलिटी या कंपनीनं फुट्रॉन प्रणालीवर आधारित ही वाहतूक व्यवस्था पुढल्या पिढीची नागरी वाहतूक प्रणाली ठरणार आहे असं म्हटलंय. स्वयंचालित पॉडकार्स उन्नत ट्रॅकवर जोडल्या जात आहेत. सध्याच्या रस्ते वाहतुकीमध्ये विना अडथळा ही यंत्रणा उभारता येणार आहे. एका पॉडकारमध्ये किमान वीस प्रवासी बसू शकतात. साठ ते सत्तर किलोमीटर प्रति तास या वेगानं ही कार प्रवास करते. ऑन बोर्ड इलेक्ट्रिक मोटर आणि बॅटरी सिस्टमवर या कार्यरत राहतात. विशेष म्हणजे रस्त्यांवरल्या कमीत कमी जागेचा वापर करून दाट लोकसंख्येच्या भागात सुद्धा ही सेवा उपयुक्त ठरू शकते. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात कोल्ड्रिंक्स विकण्याच्या शर्यतीबाबत. उन्हाळ्याचा हंगाम सुरू होणार आहे आणि त्यामुळे उन्हाळ्यात विकल्या जाणाऱ्या उत्पादनांची मागणीही झपाट्यानं वाढतीये. ग्राहकांसोबतच कंपन्यांनीही या उन्हाळ्यात कमी किमतीत त्यांना थंडावा देण्याची तयारी दर्शवली आहे. उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर कार्बोनेटेड शीतपेय बाजार उद्योग देखील सक्रिय झालेला आहे. बाजारात अधिकाधिक ग्राहक जोडण्याच्या धोरणावर काम करण्यात येत आहे. उन्हाळ्यात बहुतेक लोक थंड पेय किंवा ताक पितात. अशा परिस्थितीत कॅम्पा, कोका कोला आणि अमूल यांसारख्या मोठ्या कंपन्या उन्हाळ्यात त्यांची विक्री वाढवण्यासाठी आणि त्यांच्या प्रतिस्पर्ध्यांशी स्पर्धा करण्यासाठी दहा रुपयांना उत्पादनं विकण्यास उत्सुक आहेत. दुग्धजन्य पदार्थांपासून ते फळांची पेय आणि शीतपेयांपर्यंत मोठ्या कंपन्या कार्बोनेटेड पेय क्षेत्रात आपलं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. याशिवाय Amul, Parle Agro, Reliance Consumer Products, विशेषतः कॅम्पा आणि कोका कोला यांसारख्या कंपन्यासुद्धा त्यांची दहा रुपयांची उत्पादनं बाजारात आणण्यास सज्ज झालेल्या आहेत.
मुकेश अंबानी यांच्या रिलायन्स कन्झ्युमर प्रॉडक्ट्सनं अलीकडेच भारतात कॅम्पा ब्रँड पुन्हा एकदा लॉन्च करून कमी किमतीच्या कार्बोनेटेड पेयांच्या बाजारपेठेत खळबळ उडवून दिली आहे. त्यानंतर कंपनीनं स्पिनर आणि रसिका ग्लुको ड्रिंक्स देखील बाजारात लॉन्च केले आहेत. त्यामुळे स्वस्त पेय बाजारात स्पर्धा वाढलेली आहे. कोका कोलानं शीतपेयांच्या बाजारपेठेत स्पर्धा वाढवण्यासाठी दहा रुपयांना एक छोटी बॉटल बाजारात आणण्याची योजना केली आहे. याशिवाय दोन हजार एकवीसमध्ये पार्ले ॲग्रोनं दहा रुपयांना फ्रुटीचा एक छोटा पॅक लॉन्च केलाय. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात एका सुपर डायमंडची. जरा कल्पना करा, एक असा हिरा जो नैसर्गिक हिऱ्यापेक्षा कठीण असेल, तर चीनी शास्त्रज्ञांनी ते प्रत्यक्षात आणलंय. हा फक्त एक सामान्य हिरा नाहीये, तर एक कृत्रिम हिरा आहे जो त्याच्या ताकदीत कोणत्याही नैसर्गिक हिऱ्यापेक्षा सुद्धा अनेक पावलं पुढे आहे. प्रयोगशाळेत हिरे तयार करण्यासाठी यापूर्वी अनेक प्रयत्न करण्यात आले होते, परंतु यश कधीच मिळालं नव्हतं. आता चीनी संशोधकांनी ती समस्या सोडवली आहे. जगासमोर एक नवीन सुपर डायमंड सादर केलाय. मजबूत आणि टिकाऊ साहित्याच्या शोधात असलेल्या उद्योगांसाठी हा सुपर डायमंड खूपच फायदेशीर ठरू शकतो. सामान्य हिऱ्यांची अणुरचना घन असते, त्यामुळे ते कठीण होतात. पण लॉन्सडेलाइट या नावाची दुर्मिळ षटकोनी रचना आणखी कठीण आहे. ही रचना सहसा उल्कापिंडांच्या टक्करातून तयार होते. प्रयोगशाळेत ती तयार करण्यात शास्त्रज्ञांना नेहमीच अडचणी आलेल्या आहेत. पण आता चीनमधल्या जिलिन विद्यापीठातल्या शास्त्रज्ञांना हा दुर्मिळ आणि कठीण हिरा तयार करण्यात यश आलंय. त्यांनी विशेष परिस्थितीत ग्रॅफाईट दाबून उच्च दर्जाचे षटकोनी हिरे तयार केले. या कृत्रिम हिऱ्यांचा कडकपणा एकशे पंचावन्न पर्यंत मोजण्यात आलेला आहे, तर नैसर्गिक हिऱ्याचा कडकपणा फक्त शंभर आहे. एवढंच नाही तर हा हिरा एक हजार शंभर अंश सेल्सिअस पर्यंतचं तापमान सहन करण्याला सक्षम आहे, जे सामान्य हिऱ्यांपेक्षाही खूप जास्त आहे. याचा अर्थ असा आहे की हा हिरा केवळ कठीणच नाहीये, तर उच्च तापमानातही त्याचे गुणधर्म टिकवून ठेवणार आहे. या कृत्रिम हिऱ्याच्या गुणधर्मांमुळे ते कटिंग आणि ड्रिलिंग सारख्या औद्योगिक प्रक्रियांसाठी आदर्श आहेत. शास्त्रज्ञांचा असा विश्वास आहे की या शोधामुळे खाणकाम, बांधकाम आणि अगदी वैद्यकीय उपकरणं यांसारख्या अनेक क्षेत्रांमध्ये परिवर्तन घडू शकतं. या अभ्यासामुळे हिऱ्यांच्या निर्मितीच्या पद्धतीबद्दल जगासमोर एक नवीन दृष्टिकोन आलेला आहे. या प्रक्रियेमुळे आता भविष्यात उच्च गुणवत्तेचे कठीण साहित्य तयार करणं शक्य होणार आहे, जे औद्योगिक आणि इतर क्षेत्रांसाठी फायदेशीर ठरू शकतं. प्रयोगशाळेत षटकोनी हिरे वाढवण्यात आतापर्यंत फारसं यश मिळत नव्हतं, तरीही या नवीन प्रक्रियेद्वारे चांगल्या उत्पादन तंत्रांची आशा शास्त्रज्ञांना आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात दहा लाख वंचित लाभार्थ्यांची. राज्य सरकारकडनं संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना राबवली जाते. मात्र या योजनेतल्या तब्बल दहा लाख लाभार्थींची बँक खाती आधार कार्डशी जोडली गेली नसल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे मागल्या दोन महिन्यांपासून या लाभार्थ्यांना अर्थसहाय्य बंद करण्यात आलेलं आहे. लाभ मिळत नसल्यामुळे जिल्हा बँकांसह अन्य बँकेत लाभार्थी फेऱ्या मारत असून त्या ठिकाणी वादावादीचे प्रसंग उद्भवत आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात भारती एअरटेलची. भारती एअरटेलनं नुकतंच समुद्राखाली टाकलेल्या एकवीस हजार सातशे रूट किलोमीटर लांबीच्या केबलमुळे भारताला सिंगापूर आणि फ्रान्स हे देश जोडले जातील. त्यामुळे भारतातील कनेक्टिव्हिटीमध्ये वाढ होणार आहे. या केबलमार्फत आग्नेय आशिया, आखाती देश आणि युरोप हे मुंबई आणि चेन्नई या शहरांमार्फत जोडले जाणार आहेत. या केबलचं काम एअरटेलची पुरवठादार कंपनी सबकॉमतर्फे नुकतंच पूर्ण करण्यात आलेलं आहे. त्यामुळे भारताच्या क्षमतेत दोनशे वीस टी बी पी एवढी वाढ होणार आहे. सध्या एअरटेलकडे पन्नास देशांमागे चार लाख रूट किलोमीटरचं नेटवर्क असल्याचं एअरटेलचे संचालक आणि सीईओ शरद सिन्हा यांनी सांगितलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. अमेरिकन क्रिकेट संघानं पुरुषांचा एक दिवसीय क्रिकेटमधला जागतिक विक्रम नोंदवलाय. त्यांनी I C सीच्या विश्वकरंडक लीग दोन यामधल्या ओमान विरुद्धच्या लढतीत एकशे बावीस धावा केल्या आहेत. मात्र ओमानचा डाव पासष्ट धावांवरच गुंडाळलाय. अमेरिकन संघानं सत्तावन्न धावांनी विजय साकारला. पुरुषांच्या एकदिवसीय क्रिकेटमधल्या कमीत कमी धावसंख्येचा बचाव करण्याचा हा विक्रम ठरलाय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अक्षय कुमार आणि गायक संगीतकार डॉक्टर पलाश सेन यांची. महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर अभिनेता अक्षय कुमार आणि गायक संगीतकार डॉक्टर पलाश सेन यांनी महाकाल चलो या भक्तिगीतासाठी एकत्र काम केलं. अक्षयच्या गायन कौशल्यावर भरभरून बोलताना पलाश सेन यांनी त्याला गॉड गिफ्टेड गायक म्हटलंय. या गाण्यात अक्षय आणि पलाश दोघंही गायक म्हणून आपली कला सादर करताना दिसणार आहेत. अक्षयच्या संगीत विषयक समर्पणाबद्दल बोलताना पलाश म्हणतात, तो सुपरस्टार असूनही अतिशय नम्र आहे आणि आदरणीय आहे. त्याच्यासोबत काम करणं अविश्वसनीय अनुभव होता. आम्ही सेटवर पोचलो तेव्हा त्याला संपूर्ण गाणं पाठ होतं. मी अजूनही शब्दांशी झगडत होतो. तो म्हणत राहिला की तो गायक नाहीये, पण त्याचं नैसर्गिक टॅलेंट अप्रतिम आहे, असं म्हणत त्यानं अक्षयचं कौतुक केलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.